Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
आम्ही तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय.
नाही, मला शेवटी ठाकरे ब्रँड तो पण आहे ना, की तुम्ही सुद्धा तसा आदेश देऊ शकता की जसं काकांनी हे सांगितलं की यापुढे जर कोणी नाटक केलं तर त्याला आपण, मग मला ते शब्द नाही वापरताय.
नाही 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 नाही, ऐका, मला तुम्ही सांगा. नाही नाही, आता शब्द वापरण्याची गरजच नाही, कारण ताकद दिसलेली कोणी काही वाईट करणारच नाही, मला खात्री आहे.
आदित्य ठाकरे सुद्धा ज्या पद्धतीने राज ठाकरेंनी त्या स्टेजवरनं आदेश दिला की जर कोणी नाटक केलं तर त्याला, तर पुढचे शब्द मी वापरू शकत नाही.
नाही वापरा.
तुम्ही वापरत असाल तर तुम्ही सांगा, तुम्ही पण असे आदेश देणार की नाही?
बघा, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय.
मला शेवटी ठाकरे ब्रँड तो पण आहे ना, की तुम्ही सुद्धा तसा आदेश देऊ शकता की जसं काकांनी हे सांगितलं की यापुढे जर कोणी नाटक केलं तर त्याला आपण, मग मला ते शब्द नाही वापरताय.
नाही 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 नाही, ऐका, मला तुम्ही सांगा. नाही नाही, आता शब्द वापरण्याची गरजच नाही, कारण ताकद दिसलेली कोणी काही वाईट करणारच नाही, मला खात्री आहे. एवढी ताकद दिसल्यानंतर कोणी काही बिघडवणार नाही. पण दुसरी गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत सगळं जे नीट चाललेलं आणि बाकीच्या भाषांमध्ये सगळे काही शिकवण चाललेली, प्लस मराठी होतं, जे काही माध्यमं होती, कधी शिवसेना किंवा मनसेचं आपण आंदोलन पाहिले का कुठच्या शाळेमध्ये? नव्हतं. कारण मुद्दा नाही नाही नाही, मुद्दा हा होता.
हे मी शाळेच्या आंदोलनाबद्दल नाही म्हणत आहे.
दुसरी
मी मीरा रोड भाईंदर मधला इन्सिडन्स, विरारमध्ये रिक्षा चालकाला झालेली मार, त्याच्याबद्दल.
गोष्ट तुम्हाला सांगतो, एक मिनिट तुम्हाला सांगतो. नाही नाही नाही, आता परत त्याच्यात दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात जे काही तुम्ही 2-3 इन्सिडेंट आता सांगताय, मुंबईमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असतील, लाखो परप्रांतीय लोक किंवा इतर प्रांतातले लोक एक तर जन्मजात इथे राहत आलेले आहेत किंवा कधीतरी आत्ता शिफ्ट होतात. कधीतरी असंही होतं की साहिलजी आत्ता मध्य प्रदेशमधून आले किंवा तमिळनाडूमधून आले, आत्ता बँकेची नोकरी घेऊन आलेत, 3 महिन्यापूर्वी इथे आलेत. गरज नाहीये की तुम्हाला स्पष्ट मराठी यायला पाहिजे, पण तुम्ही माझ्या मातृभाषेचा अपमान करू नका. अपमान जर केला तर कोणातरी राग येणार, काहीतरी होणार
nishikant dube, भारतीय जनता पार्टीचे खासदार, ते म्हणाले की, ते असं म्हणाले की शिवसेना आणि मनसेचे कार्यकर्ते, शिवसेना आणि मनसेचे कार्यकर्ते हे गरीब लोकांनाच मारहाण करू शकतात, अंबानी आणि या लोकांना नाही मारत.
त्यांना. नाही, आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. जे काही वसई विरारमध्ये झालं परवा, विरारमध्ये ज्याला कानाखाली मारली त्याचा तुम्ही व्हिडिओ बघितलाय? काय भाषा त्यांनी वापरली आहे? अतिशय घाणेरडी भाषा वापरलेली आहे. तुम्ही तिथे उभं असलं तर तुम्ही पण लावली असती. दुसरी गोष्ट म्हणजे गंमत अशी आहे की ज्यांनी त्याच्या कानाखाली मारली,
हे बरं आहे, ते एका शब्दाने ती गोष्ट बोलायला तयार नाही.
नाही नाही नाही, मी कधी शिव्या देत नाही, तुम्ही माझा पूर्ण रेकॉर्ड काढा, पाहिजे तर व्हिडिओ चालून दाखवू शकू आपण, पण मी शिव्या देत नाही.
ते सगळं राज ठाकरे,
पण ज्यांनी त्याच्या कानाखाली मारली तो पण उत्तर भारतीय होता, तो पण उत्तर भारतीयच होता, तो मराठी प्रेमी उत्तर भारतीय होता ज्यांनी त्याच्या कानाखाली मारली. आणि म्हणून मी हे नेहमी सांगतो की तुम्ही हात कोणावर वापरून हात स्वतःचे घाण करू नका. लाखो लोक राहतात, ह्याच्यातून 1-2 कॅरेक्टर येतात, हे पण भाजप प्रणित आहेत का हे पण बघायला पाहिजे, कारण आता निवडणुका येतात आणि हे आपण सगळ्या राजकीय पक्षांनी ओळखलं पाहिजे की कदाचित हिंदी विरुद्ध मराठी, मग मराठीमध्ये जातींमध्ये हे सगळी भांडणं लावण्याचा प्रयत्न करतील. आणि तर बिहारच्या निवडणुका येतात, जे तुम्ही नाव घेतलं ना, ते जे पहलगामच्या आधी 2 दिवस काश्मीरमध्ये जाऊन पार्टी करून आले, सगळी फौज घेऊन गेले त्यांच्यासोबत, ते आता बिहारच्या निवडणुकीची त्यांना जबाबदारी दिलेली आहे.
nishikant dube.
हे राजकारण आपण ओळखणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला परत परत सांगतो की हा मुद्दा मराठीचा महत्वाचाच आहे, पण त्यांना बिहारची जबाबदारी दिली आहे.
nishikant dube गोड्डाचे खासदार आहेत, झारखंडमधनं निवडून आले.
आणि हेच मी तुम्हाला सांगतोय की कोणी अपमान केला, स्पोरॅडिक कोणीतरी चिडू शकतं तिथे, ते त्यांच्या हातात आहे, पण स्वतःचे हात घाण करून घेऊ नका. आणि ही जी काही रचना ते मांडत आहेत राजकारणाची, ती ओळखून घ्या.